नाही कोण नाही
हा, लक्ष द्या इथे.
काय त्याला काय पाचशे वाटा त्याला
आता आपण कोणत्या टॉपिक विषयी बघणार आहोत? कीबोर्ड आणखीन MOUSE. समजलं ना? कोणत्या टॉपिक विषयी बघणार आहोत आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन? कीबोर्ड आणखीन MOUSE. समजते?
रस्ते आहे
हां, मग समजा आता हा आपला MOUSE आहे, बरोबर ना? मला लेफ्ट क्लिक कोणतं बोलतात? तर जे बटन डाव्या साईडला त्याला काय बोलणार आपण? Left click. जे बटन उजव्या साईडला त्याला काय बोलणार? Right click.
नाही
आणि मधलं बटन त्याला काय बोलणार आपण? स्क्रोल. समजते? कळलं एवढं? लेफ्ट क्लिक, राईट क्लिक आणखीन स्क्रोल बटन. तसं आपण MOUSE विषयी जाऊन कीबोर्ड विषयी जाणून घेऊ.
नक्की घ्या आपल्या
कीबोर्डमध्ये काय दिलंय बघा. आता कीबोर्डचे अलग अलग फंक्शन आहेत, त्यांचा उपयोग करून बघायचा आहे. दिसतंय साधारणपणे अशा प्रकारचे कीबोर्ड असते. सर्वात प्रथम कोणतं बटन दिसतंय इथे? एस्केप बटन. कोणतं बटन दिलंय?
त्याला
एस्केप बटन. समजतंय? नंतर हे काय दिलंय? F1, F2, F3 keys आहे ना, असे F12 पर्यंत आहेत. मग यांना बोलणार आपण फंक्शन कीज. काय बोलणार यांना? Function keys. नंतर इथे नंबर दिलेत बघा, पण इथे फक्त नंबर दिलेत का?
पण मी त्याला सर्वांना फोन केला नाही.
तर नंबर दिलेत खालच्या साईडला, बरोबर ना?
तो काय म्हणतोय मला राहणार आहे
आणि वरच्या साईडला काय दिले? अलग अलग सिम्बॉल दिलेत. पर्सेंटेज आहे, स्टार आहे, कळेल?
जमीन आता बघतोय तो
हे कोणतं बटन आहे?
पूजा खाली सगळी ना
बॅकस्पेस. कोणतं बटन आहे? बॅकस्पेस. बॅकस्पेस बटन लिहिलेलं असणार किंवा फक्त डाव्या साईडला जाणारा ॲरो दाखवलेला असेल, दोघांचाही अर्थ तोच असणार.
टाकायचा विचार आहे.
कळेल ना? जर का इथे बॅकस्पेस नसेल लिहिलेला आणि फक्त डाव्या साईडला जाणारा ॲरो दाखवला असेल तरी पण त्या बटनचं नाव काय?
आपल्या परवाच्या
बॅकस्पेस बोलणार आपण.
गाडीच्या पूजेची असं नाही रे, पूजेची आता आपल्या पाठीमागे जाऊन कोण करताय काय नाही होणार नाही ना, देव टाकताय ना,
नंतर हे कोणतं बटन आहे? टॅब बटन. नंतर कॅप्स लॉक, नंतर शिफ्ट, बरोबर ना? या बटनचं नाव काय आहे?
तो विचार नाही त्याला.
कंट्रोल. समजलं ना? CTRL म्हणजे काय ना? कंट्रोल. हे बटन म्हणजे काय? विंडोज. विंडोज बटन बोलू शकतो किंवा आपण स्टार्ट बटन बोलू शकतो. स्टार्ट म्हणजे काय? तर बघा दिसतो हे सिम्बॉल, स्टार्ट नाव आहे ना.
काय 15,000 मिळाले
मग इथे क्लिक केलं तरी पण अशी विंडो दिसणार आपल्याला, कळेल ना? जर का आपण कीबोर्डवरती या बटनवर क्लिक केलं ना की आपल्याला समोर अशी विंडो दिसणार, स्टार्टची विंडो दिसणार. हे अल्ट बटन आहे. काय नाव आहे? अल्ट.
तेव्हा वार
या बटनला काय बोलतो? Space bar. काय बोलणार आहे त्या बटनला आपण? Space bar.
तुम्ही 4,000 50
नंतर हे चार ॲरोज आहेत, बरोबर ना?
50
वरती खाली जाण्यासाठी ॲरोचा यूज करू शकतो.
जागा महत्वाची आहे.
हे कोणतं बटन आहे?
मी याच्या बघितलं
Enter button. Hello, इथे कोणतं बटन एक महत्वाचं?
एवढा इकडचा
अजून एक डिलीट. समजलं ना? काय नाव दिलंय?
डिलीट. बटनचं नाव काय दिलं? डिलीट दिले ना. आणि NL म्हणजे काय ना, नम लॉक असणार इथे. हे जे पहिलं बटन आहे त्याला काय बोलणार आपण? नम लॉक्स. समजते? हा, आता अलग अलग बटन विषयी माहिती घेतली ना. आता आपण ॲक्च्युली पाहू त्यांचा उपयोग काय आहे. सर्वप्रथम काय बघायचं? कॅपिटल आणखी स्मॉल. सर्वप्रथम आपण काय बघणार? मोठी लिपी छोटी लिपी बोलतो ना, की कॅपिटलमध्ये कसं लिहायचं आहे, म्हणजे कॅपिटल म्हणजे मोठी लिपी येणार, छोट्या लिपीमध्ये स्मॉल लेटरमध्ये कसं लिहायचं आहे. तर कोणतं बटन दाबणार आपण? Caps lock. कीबोर्डवरती बघा तुमचे एक कॅप्स लॉक नावाचं बटन आहे, दिसतंय कीबोर्डवरती कॅप्स लॉक नावाचं बटन. हे बटन एकदा प्रेस करून बघा, इकडच्या लाईटवरती लक्ष द्यायचं आहे, बरोबर. एकदा बटन प्रेस केलं तर लाईट ऑन होते, बरोबर. लाईट चालू झाली. आता पुन्हा अजून एकदा कॅप्स लॉक बटन दाबून बघा, लाईट बंद झाली, बरोबर ना. पुन्हा कॅप्स लॉक दाबलं तर काय होणार? लाईट ऑन ऑफ होणार. म्हणजे कॅप्स लॉकचा यूज काय होतो, एकदा आपण लाईट चालू करू शकतो इथली कॅप्स लॉकची, आणि एकदा लाईट बंद करू शकतो. समजतंय? मग आता याचा उपयोग काय असणार की लाईट चालू झाली म्हणजे काय, तर बंद झाली म्हणजे काय. तर ज्यावेळी लाईट चालू असणार कॅप्स लॉकची त्यावेळी आपण जे लिहिणार ते कसं येणार? कॅपिटल लेटर्समध्ये येणार. आपण जे लिहिलेलं असणार ते कशामध्ये येणार? कॅपिटल लेटर्समध्ये. समजतंय? मग जर का पुन्हा आपल्याला स्मॉल लेटर्समध्ये लिहायचं, छोट्या लिपीमध्ये लिहायचं आहे, तर आपण काय करणार? कॅप्स लॉकची लाईट बंद करणार. आपण काय करणार? ती लाईट बंद करणार. समजतंय? कॅपिटल आणि स्मॉल म्हणजे एकदा ऑन करायचं आहे, नको असेल लाईट बंद करायची. मग सर्वप्रथम लिहिताना पहिलं बघायचं की कॅप्स लॉकची लाईट ऑन आहे की ऑफ आहे, बंद आहे. कळाला कॅप्स लॉकचा यूज काय? नंतर आपण समजा आपलं नाव लिहितो बघा, बरोबर. नंतर वडिलांचं नाव लिहितो, नंतर आडनाव लिहितो. आता हे नंबर बघा, F4 पर्यंत एक साथ दिलेत, नंतर F5 आणि F4 यांच्यामध्ये काय थोडी गॅप दिले ना, थोडी स्पेस दिले. मग समजा आपल्याला प्रत्येक शब्दाच्या नंतर किंवा अक्षराच्या नंतर जागा सोडायची आहे थोडी, तर जागा सोडण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? Space bar. काय बोललो होतो आपण या बटनला? Space bar. Space म्हणजे जागा बोलतो ना, स्पेस बार म्हणजे जागा सोडण्यासाठी आपण स्पेस बारचा उपयोग करणार. नंतर आता बघा इथे नाव दिलंय, बरोबर. ही पहिली लाईन झाली आपली. समजा आपल्याला इथून आता खालच्या लाईनवर यायचं, सेकंड लाईनला यायचं आहे, दुसऱ्या लाईनवर. तर दुसऱ्या लाईनवर येण्यासाठी कोणतं बटन दाबणार? Enter button. दुसऱ्या लाईनवरती येण्यासाठी कोणतं बटन दाबणार? Enter button. समजतंय? पुन्हा समजा आपण इथून इथपर्यंत लिहित आलो, पुन्हा खाली यायचं तर कोणतं बटन दाबणार? पुन्हा इंटर. कळतो या तीन बटनचा उपयोग काय आहे? कॅप्स लॉकचा उपयोग काय सांगितलं होतं? Capital small. आता कॅपिटलमध्ये कधी येणार? लाईट ऑन असेल तर कॅपिटलमध्ये येणार. मध्ये जागा सोडण्यासाठी कोणतं बटन आपण यूज करणार? Space bar. दुसऱ्या लाईनवरती येण्यासाठी कोणतं बटन दाबणार? इंटर. हॅलो, नंतर हे बटन आता काय दिलंय? शिफ्ट. आता शिफ्ट बटनचा यूज काय होणार बघा, दिसतंय इथे 1 2 3 4 असे नंबर दिलेत ना, बरोबर ना. पण खालच्या साईडला काय दिलेत? नंबर दिलेत, आणि वरच्या साईडला काय दिलेत? सिम्बॉल दिलेत. कळेल? खालच्या साईडला काय दिलेत? नंबर दिलेत, वरच्या साईडला काय दिले? अलग अलग सिम्बॉल दिलेत. समजतंय? हां. आता आपण डायरेक्टली टाईप करत गेलो तर काय होणार? नंबर टाईप होणार. डायरेक्ट टाईप करत गेलो तर काय होणार? नंबर टाईप होणार. परंतु समजा आपल्याला वरचे सिम्बॉल पाहिजेत, आपल्याला काय वरचे सिम्बॉल पाहिजेत ना वरचे. मग सिम्बॉल टाईप करण्यासाठी काय करणार आपण? पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे. कोणतं बटन दाबणार? हे दिसतं ना, हे किंवा हे शिफ्ट, हा कोणतंही बटन दाबलं तरी चालेल. पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे, नंतर हे वरचे सिम्बॉल टाईप करायचे आहेत. समजा पर्सेंटेज पाहिजेत आपल्या साईन, तर काय करायचं? पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं, नंतर मग 5 टाईप करायचे, आणि टाईप झाल्यानंतर मग शिफ्ट बटन सोडून द्यायचं आहे. समजतंय? बरोबर नाही? बटन दाबून ठेवायचं, नंतर अल्फाबेट टाईप करायचं आहे. समजा आपल्याला क्वेश्चन मार्कचं साईन पाहिजे, मग कसं दाबणार? पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे, नंतर हे साईन टाईप करा. कळलं शिफ्टचा यूज काय? नंतर आता हे 4 ॲरोज बघायचे आपण, दिसत नाही 4 ॲरो अलग अलग. आता या 4 ॲरोचा यूज कसणार काय असणार? समजा आपण इथे मधल्या लाईनवरती आहे, बरोबर आहे, दुसऱ्या लाईनवरती आहे, मग आपल्याला वरच्या लाईनवरती जायसाठी काय करणार? हा ॲरो, बरोबर आहे. म्हणजे चारही साईडला जायचं असेल ना तर आपण अलग अलग ॲरोचा यूज करून वरती खाली जाऊ शकतो. समजतंय? हां. आता हे बटन बघा काय दिलंय, नम लॉक. काय दिलं बटनचं नाव? Num lock. Num lock म्हणजे काय? हे नंबर लॉकची लाईट हमेशा ऑन ठेवायची. ती ऑन कशी करणार? तर एकदा बटन दाबायचं, ते बटन दाबलं की लाईट ऑन होणार, आणि पुन्हा बटन दाबलं तर लाईट बंद होणार. समजतंय? ज्यावेळी नंबर लॉकची लाईट ऑन असेल त्याचवेळी हे नंबर टाईप होणार, अदरवाईज हे नंबर टाईप होणार का? नाही. मग हे नंबर टाईप करण्यासाठी हमेशा नंबर लॉकची लाईट ऑन ठेवली असली पाहिजे. कळतंय? आता कोणता बटन बघणार? एक बॅक स्पेस आणखीन डिलीट. कोणत्या बटनचा यूज बघायचा? बॅक स्पेस आणखीन डिलीट. आता बॅक स्पेस आणि डिलीटचा अर्थ काय बघा. समजा आता आपला कर्सर कुठे आहे? 5 आणि 6च्या मध्ये आम्ही इथे, बरोबर. सध्या मी इथे उभा 5 आणि 6च्या मध्ये आहे. समजा मला राईट साईडचे नको आहेत, म्हणजे उजव्या बाजूचे आहेत ना नंबर आहे 6 7 8 9, हे आपल्याला घालवायचे आहेत. तो उजव्या साईडचे नंबर घालवण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? Delete button. कोणतं बटन दाबणार? डिलीट. आणि ते जर का आपल्या डाव्या साईडचे नको असतील, आहेत ना 5 4 3 2 1 असे डाव्या साईडचे नंबर नको असतील तर कोणतं बटन दाबणार?
त्याला पाठवलं जावं
बॅक स्पेस. कोणतं बटन दाबणार आपण?
काय
बॅक स्पेस. समजतंय? उजव्या साईडचे नंबर घालवण्यासाठी काय करणार? डिलीट बटन.
आणखी परत
आणि डाव्या साईडचे घालवण्यासाठी कोणतं बटन दाबणार? Back space. आता बॅक स्पेस लिहिलेलं असणार किंवा एक ॲरो दाखवलेला असणार डाव्या साईडला जाणारा.
घेत होतो.
समजतं ना? इंटर बटनच्या वरती एक डाव्या साईडला जाणारा ॲरो असेल तरी पण आपण बॅक स्पेस बोलणार त्याला.
मार्केट
कळाले सर्व बटन?
एवढी घाण आहे.
टॅब बटनचा यूज काय? जागा सोडण्यासाठी. जसे आपण स्पेस बारने जागा सोडत जाणार ना, तसं टॅब बटनचा उपयोग करून पण आपण थोडी थोडी जागा सोडू शकतो.
त्यापेक्षा एकदा आपण याला गेलो कल्याणला, ते बरं
नंतर काय दिलंय? कंट्रोल आणि अल्ट या बटनचा उपयोग काय होणार? Shortcut keys. Shortcut keys म्हणजे काय?
करंदी
समजा आपण लेक्चरमध्ये बोललो की कंट्रोल बटन दाबून ए दाबा, तर याचा अर्थ काय की पहिलं कंट्रोल बटन दाबून ठेवायचं आहे, नंतर ए बटन दाबायचं.
बघूनच साप ते पडा नाही. स्टेशनचं होतो
समजतं ना? पहिलं कंट्रोल बटन दाबून ठेवणार, नंतर ए बटन दाबणार. समजा आपण बोललो की कंट्रोल बटन दाबून झेड दाबा, म्हणजे काय? तर कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, नंतर झेड बटन दाबायचं आहे. मग हे शॉर्टकट कीज झाले, कंट्रोल ए, कंट्रोल झेड. आणि जर का समजा सांगितलं असेल एस्केप दाबा, म्हणजे बाहेर येण्यासाठी आपण काय करू शकतो? कधी कधी एस्केप प्रेस करू शकतो. समजतंय? आता या बटनचा ॲक्च्युली उपयोग करून बघायचा आहे. मग त्यासाठी काय करावं लागणार आपल्याला? नोटपॅड चालू करायचं. काय चालू करणार? नोटपॅड.
खरं आहे.
समजतंय? मग ह्या नोटपॅडचा उपयोग काय करणार आपण? नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. समजतं ना? नोटपॅडचा उपयोग करून काय करणार आपण? नेक्स्ट लेक्चरला बघणार की यांचा उपयोग काय आहे. समजतं? एवढे कीबोर्ड विषयी माहिती बघा काय काय घेतलं होतं पुन्हा सांगा.
बाहेर एक्सपोर्ट होतो. काय बघायचं
बघा बरोबर हे दिसतंय कीबोर्ड.
म्हणजे तिथे पण नाही तर विकायला
फंक्शन कीज कोणत्या दिलेत ना? F1, F2, F3 keys काय झाले? फंक्शन कीज झाले.
काय तुला
नंतर कोणतं बटन आहे? एस्केप, म्हणजे बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? एस्केप.
रत्नागिरीच्या मच्छीला
आता एक एक समजा आपण मी पुन्हा तुमची एकदा रिवाईज घेतो.
थोडा त्याला जी पकडत असते
समजा आपल्याला कॅपिटलमध्ये लिहायचं आहे किंवा स्मॉलमध्ये लिहायचं आहे, तर आपण सर्वात प्रथम कुठे चेक करणार?
एक टेम्पो तेव्हा
कोणत्या बटनचा उपयोग होतो कॅपिटल स्मॉल लिहिण्यासाठी? कॅप्स लॉक, बरोबर ना?
टेम्पो पाहिजे ना लगेच
मग आपल्याला कसं कळणार की कॅपिटलमध्ये लिहिणार की स्मॉलमध्ये लिहिणार? ज्यावेळी लाईट ऑन असेल त्यावेळी काय असणार? कॅपिटल, आणि लाईट बंद असेल तर स्मॉलमध्ये येणार. नंतर हे बघा, हे नंबर दिलेत ना, आपण डायरेक्ट टाईप करत गेलो तर नंबर येणार, पण हे वरचे सिम्बॉल पाहिजे असेल तर कोणतं बटन दाबणार?
थोडे पाठी तुला काय पाठीचा
शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे, नंतर ते वरचे अलग अलग सिम्बॉल येत जाणार. समजतंय?
ते गोडाऊन आहे त्यांचं ते.
हां, बरोबर ना? आपण हे अल्फाबेट लिहिलं समजा, आता मध्ये जागा सोडायची आहे, तर जागा सोडण्यासाठी कोणतं बटन दाबणार? जसे ते जागा दिली ना आपण, तशी स्पेस देण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? काय बोलणार? Space bar. कुठे आहे स्पेस बार? हे दिसतंय सर्वात लांब बटन. आपण पहिल्या लाईनला लिहून झालं, मग सेकंड लाईनला यायचं, दुसऱ्या लाईनला यायचं आहे, तर कोणतं बटन दाबणार आपण? इंटर बटन. कोणतं बटन दाबणार? इंटर.
हे चालायलाच नाही समोर इकडे.
समजतंय? आता हे वरचे सिम्बॉल पाहिजेत लिहिलेले, तर कोणतं बटन दाबणार आपण त्यासाठी?
काय झालं ना?
शिफ्ट बटन दाबून ठेवायचे आहेत, नंतर सिम्बॉल द्यायचे आहेत. समजतंय ना?
गावात गावात.
आता हे चार ॲरोचा यूज करते काय असणार, तर वरती खाली समजा आपल्याला कोणत्याही डायरेक्शनला जायचं आहे तर आपण चारही साईडला जाऊ शकतो. डिलीट आणि बॅक स्पेस काय असणार डिलीट बटनचा यूज, तर उजव्या साईडचे अल्फाबेट घालवण्यासाठी कोणतं बटन आपण दाबणार आपण डिलीट.
हा,
आणि जर का डाव्या साईडचे नको असतील तर कोणतं बटन दाबणार, बॅक स्पेस. हॅलो, हे इंटर बटन आहे. नमलॉकचा उपयोग काय सांगितला होता, नमलॉकची लाईट हमेशा काय ठेवायची आहे, ऑन ठेवायची आहे. का ऑन ठेवायची आहे, कारण आपल्याला जर का इथून नंबर लिहायचे असतील तर नंबर लॉकची लाईट हमेशा ऑन असली पाहिजे. लागणार एवढी कळेल. आज सर्व कीबोर्डविषयी माहिती घेऊ आणि पुढच्या लेक्चरपासून मग आपण टायपिंगला सुरुवात करू, बरोबर ना. याचा ॲक्च्युली यूज करून पाहू. करणार एवढे, समजतंय?
किती खायला
करा एवढी प्रॅक्टिस.
काल. उद्या.